लातूर जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील येरोळ येथे हवामान खात्याचे अचूक अंदाज सांगणारे शेतकरी मित्र पंजाबराव डख यांचे तालुक्यात आगमन. तालुक्यात आगमन होताच तुरुकवाडी येथील शेतकरी बांधवांनी हात दाखवताच पंजाबराव डख यांनी गाडी थांबवली व तुरुकवाडी येथील ज्येष्ठ पत्रकार संपादक शेख मेहताब यांना पंजाबराव डख म्हणाले की, पत्रकार साहेब, आज दिनांक 10 रोजी संध्याकाळपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. पुन्हा एकदा नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहणार आहेत. यासाठी महसूल प्रशासनाकडून सुद्धा तहसीलदार लालासाहेब कांबळे यांनी तालुक्यातील जनतेला व शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. त्यात नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांनी आज आपली जनावरे 5च्या नंतर शेतात बांधू नये. पंजाबराव डख यांनी 7 वाजताचा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. यावर सर्व शेतकऱ्यांनी आपापली गुरीढोरे सुरक्षित ठिकाणी बांधावे, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी, सतर्क रहा, सुरक्षित रहा, असे पंजाबराव डख व महसूल प्रशासनात लालासाहेब कांबळे यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी तुरुकवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य तथा सोसायटीचे डायरेक्टर शेतकरी मित्र शब्बीर दावलजी पटेल, शाहरुख पटेल, महबूब पटेल, जाकीर शेख, सोमनाथ स्वामी, गफ्फार खुर्दळे, अनवर शेख, फखरुद्दीन शेख, दादा शेख, शादुल देशमुख, मासूम पटेल, पत्रकार मेहताब शेख आदी तुरुकवाडी येथील मित्र बांधवांनी पंजाबराव डख यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
ठेव ठेव.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
एक मिनिट. पकड.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी समाज गर्जना न्यूज मराठी पहा.